तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण शेताकडे आलोय. शेताकडे बघा, आपल्याकडं गोणी आहे आपल्या हातामध्ये. बघा गोणी, ती घेऊन आपण चाललोय वालाच्या शेंगा खुडायला. आपला कडू वाल तुम्हाला गहू काढण्याच्या वेळेस दाखवला होता. तर चला, सोबत आपल्या अश्विनी पण आहे. तर चाललोय आपण वालाच्या शेंगा तोडायला. चला मित्रांनो, आता एप्रिल स सुरू होईल, मे संपत आलेला आहे, मार्च संपत आलेला आहे. त्याच्यामुळे बरेचशा झाडांची पानं खरलेली आहेत. हे बघा, आपले हे तानसं भाताचं उडवं ह्या वरच्या वावरामध्ये आपल्याला जायचं आहे. चला, हे आपण राबणी करून इथं कवळे आणून ठेवलेले आहेत. तर चला, ह्या वावरामध्ये आपल्याला आता आपल्याला वाल्याच्या शेंगा तोडायच्या. बघा, मोहरी पण होती आपल्या ह्याच्यात आंतरपीक म्हणून. बघा, मकई लावलेली. तर चला, हे वाल तोडायचे आपल्याला. बरेचसे मित्र म्हणत तसंच हे कडू वाल काय असतात मित्रांनो. तर बघा, हे कडू वाल मित्रांनो, याची आमटी बनवतात, डाळ बनवतात आणि खायला खूप भारी आहे. बघा ह्या शेंगात मित्रांनो, काही शेंगा वल्ल्यात, काही वाळलेल्या आहेत. बघा, वाळलेल्या अशा शेंगा असतात मित्रांनो. तर या शेंगा आपल्याला तोडून घ्यायच्यात आणि त्या नंतर त्याचे दाणे काढायचे, वाल काढायचे. ते बघा वाळलेल्या शेंगा. तर चला मित्रांनो, आपण हे ओफे पाडलेले होते पाणी भरायला, त्या ओफ्यानुसार आपण शेंगा तोडणार आहे, म्हणून आपल्याला तोडायला सोपे जातील, जेणेकरून आपल्याकडून एकही झाड चुकलं जाणार नाही. चला, एका ओफ्यामध्ये अश्विनी आणि एका ओफ्यामध्ये आपण गोणीमध्ये तोडतोय. तर बघा, टप आणले अश्विनीने. बघा, अशा वालाच्या ह्या शेंगा मित्रांनो. तर ह्या शेंगा आपल्याला एकत्र करून मग त्याचे दाणे काढायचे, म्हणजे जोडायचे ते ते पण तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये दाखवल मित्रांनो मी. तर चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर मित्रांनो नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बघा, अश्विनी शेंगा तोडू राहिले. हे का ज्या ज्या वाळलेल्या शेंगात आणि ज्या थोड्या वाळायला आलेल्या आहेत अशा शेंगा तोडायचं काम चाललं आहे आणि या शेंगा एकत्र करायच्या. हे बघा, प्रत्येक झाडाच्या काही शेंगा वाळल्या त्यात तर काही वल्ल्यात. तर ह्या वालाची मित्रांनो आम्ही आमटी बनवतो, खूप छान असते वल्ले शेंगांची. त्यानंतर जी आपण वाल खडं हे वाल ओढून त्यांचे जे दाणे काढतो त्यांच्यापासून खूप भारी अशी डाळ होते मित्रांनो. परत घुगऱ्या होतात, खूप भारी लागतात मित्रांनो. कडू वाल म्हटले ना खूप छान. तर आमच्या ह्या तर चला मित्रांनो, दुपार झालेली आणि दुपारी आपण आलोय जेवायला. बघा, थोडंसं सावलीमध्ये जेवायला बसलो अश्विनी आणि मी. तर चला जेवायला या मित्रांनो, दुपारचं जेवण करूया आणि मग पुन्हा एकदा आपल्या कामाला लागूयात मित्रांनो. आणि शेतामध्ये जेवायला तर तुम्हाला माहिती आहे खूप भारी लागते मित्रांनो. या एका मस्तपैकी जेवायला आणलेले.
तर चला मित्रांनो, जेवण करूयात आणि पुन्हा आपल्या कामाला भिडूयात आपण. तर हे बघा मित्रांनो, आपण जेवण केलं, त्यानंतर चार वाजले होते, मग आपण शेळी चरायला सोडली. हे बघा आपली हे बकरं, ती शेळी, हा बोकड आहे, अजून एक हा एक बोकड आहे मित्रांनो. ते शेळी चरायला सोडलेले. हे बघा मस्तपैकी शेळी चरते मित्रांनो. तीन चार वाजले का आपण शेळी चरायला. चला वाल बिल फोडून झालेलं आहे आपलं बऱ्यापैकी, तर शेळी चरायला सोडली होती. हे बघा.
तर इकडे मागं ना आपल्या चुलत आजीनं ना आवाज दिला आपल्याला का इकडे धामण आहे, साप निघालाय, ती गहू काढते तिथं. चला जाऊन पोहूयात आपण. आवाज देऊ राहिले, लांब आहे जरा, चला जाऊयात आपण धामण पाहायला साप.
म्हटलं काय, मला वाटलं टाकळा वेगळा पडला साताऱ्यावर. एक पिवळी आणि एक काळी.
तर धामणीबद्दल मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला धामण दाखवली होती मित्रांनो, आपल्या झापामध्ये धामण होती.
पहिला का काय आपल्याला
तर धामण आहे ना मित्रांनो, त्याला रॅट स्नेक असे बोलतात मित्रांनो इंग्लिशमध्ये.
मागा बरोबर बरोबर होईल.
ती बिनविषारी असते मित्रांनो, त्याच्यामुळं काही घाबरायची काही कारण नाही त्याच्या. बघा ते दोन धामण आहे मित्रांनो, एक नर आणि मादी. त्यांचा आता मिलनाचा टाईम आहे मित्रांनो, मार्च आणि एप्रिल दरम्यान त्यांचा दरवर्षी आम्हाला इथं भेटत असतात. इथं कुठंतरी कोणत्या तरी वावरामध्ये असतात. हे बघा एक नर आणि एक मादी आहे मित्रांनो, असे त्यांचा आता मिलनाची वेळ झाली मित्रांनो. हे बघा जुळण म्हणतोय आम्ही त्याला. हे बघा ते असे एकदम उभं राहतात मित्रांनो, सरळच्या सरळ उभं राहतात, एकदम एक दोन फूट असे वरती जातात मित्रांनो.
आवळल्यात.
या बरेचसे धामणे आहेत आमच्या परिसरामध्ये, भरपूर धामणी आहेत मित्रांनो, परंतु आम्ही काही मारत नाही, कारण का तर ते आपला शेतीचं संरक्षण करतात. शेतकऱ्याचा मित्रच जणू. उंदरं असतात आपल्या शेतामध्ये, ते उंदरं फार बिळातून काढून खातात हे धामणं. तर हे बघा मित्रांनो, चला चालू आहे त्यांची मिलनाचं समय चालू आहे. चला तुम्हाला दाखवण्यापुरता आपण व्हिडिओ काढला मित्रांनो. तुम्ही कोणी कोणी असं बघितले नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटतो ते पण कॉमेंट करून सांगा मित्रांनो. बघा एकदम उंच उंच असे उभे राहतात मित्रांनो. बघा जुळत. तर आपण व्हिडिओ लांबून काढत होतो, थोडं जवळ जाण्याचा प्रयत्न केला, जसं त्यांना कळलं की आपण जवळ येऊ राहिले मित्रांनो. बघा तरी पण ते त्यांच्या याच्यात मग्न होते मित्रांनो, त्यांचं आपल्याकडं लक्ष नव्हतं. तर भरपूर अशा धामणी आमच्याकडं आहेत मित्रांनो. अजून आम्ही पकडायचो अगोदर, पण आता सध्या पकडत नाही मित्रांनो. पहिला आम्हाला लय नाद होता हा धामणी पकडायचा, कारण त्या चावत नाही मित्रांनो. चावल्यात चावतात पण त्यांचा काही इफेक्ट आपल्याला होत नाही.
तो ना मोठ नर असेल.
बिनविषारी साप आहे हा धामण आहे. बघा एकदम चराटासारखी आडी वळली त्यांनी.
कशी कासऱ्यासारखा हाड्या मारल्या डायरेक्ट.
हे बघा दोनच, एक थोडासा पिवळा कलर आहे, एक थोडीशी काळपट आहे.
मस्तपैकी चालली त्यांचं त्यांचं आपल्याकडं लक्ष नव्हतं, पण तो आपण जास्तच जवळ गेल्यामुळं त्यांनी आपल्याला बघितलं आणि बघा इकडे गवतामध्ये निघून गेले. इकडे वरती चालली आहे बघा इथं.
हं?
दोन्ही दोन्ही वेगवेगळ्या साईडला गेल्या. आपल्या जवळ जास्त गेल्यामुळं आपण त्यांचं लक्ष आपल्याकडं आलं ना, त्याच्यामुळं ते जास्त लांब गेले बघा. चला आपण एक प्रकारे त्यांना डिस्टर्ब केला मित्रांनो, सॉरी त्यांना.
दोन दिवसाच्या जापत होती ना एक दिवशी किती खतरनाक अं, दोन धामणी होत्या मित्रांनो. त्यांची जुळून चालू होती मला वाटतं, जाम बेकार होत्या. त्याने आपल्याला पहिल्यांदा पाहिलंच नव्हता, पण जेव्हा आपण तिथं गेलो, जवळजवळ व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला ना, तेव्हा त्यांनी पहिल्यांदा त्या पळून गेला. जाम बेकार राहते. दरवर्षी आम्हाला दिसतं त्या. आम्ही धामण काही मारत नाही. मागं पण तुम्हाला एका ब्लॉगमध्ये दाखवलं होतं धामण, कारण धामण आपल्या शेतातील उंदीर खात असते मित्रांनो. हे आपले गावांमध्ये भातामध्ये जे उंदीर असतात, शेतातले उंदीर सगळे संपवायचे काम धामण करते. त्याच्यामुळे आम्ही त्या आमच्या शेतामध्ये आहेत ना, त्याला काही मारीत नाही, त्या काय आम्हाला दिसत राहतात. दरवर्षी आम्हाला हे जुळून पाहायला भेटते. यावर्षी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला छोटासा मित्रांनो. तो व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. तुम्ही पण अशी धामणीची जुळून बघितले का नक्की कॉमेंट करून सांगा. चला मित्रांनो, जाऊयात अजून शेळ्यांकडं सोडल्यात आपण चरायला. जाऊयात मग, जाऊ घरी सहा वाजल्यावर.
तर चला परत आपण शेळ्यांकडे आलो आहे. बघा इथं वाल, एवढं वाल आपण वडून ठेवलं आहे बघा, इथं ढीग मारलं आहे. तर इथंच आपला बांधावर आहे ना मित्रांनो, एक रानमेवा आहे मित्रांनो, त्याचा लागायला सुरुवात झाली आहे बघा. फुलं आलीत काही ठिकाणी, थोडी थोडी लागलीत. पण मित्रांनो ह्या रानमेवाला तुमच्याकडे काय बोलतात? हा रानमेवा आहे ना मित्रांनो, तर आम्ही याला तोरणं बोलतोय मित्रांनो. तुम्ही काय याला आवाज देतात नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. हे बघा खूप भारी, हे बघा त्याची पानं अशी असतात. याचा तुम्हाला स्पेशल जेव्हा पिकायला लागतील ना तेव्हा त्याचा व्हिडिओ येईल मित्रांनो. हे बघा फुलं आलेत वरती, इकडं तुरा गेला, त्याला फळं पण आलेत मित्रांनो. तर रानमेवा हे तोरण मित्रांनो खूप गोड असते, तोंडात टाकल्या टाकल्या बी विरघळ बी असते, जे फळ असतं ते खूप छान लागते मित्रांनो. हे बघा त्याचा नक्कीच तुम्हाला जेव्हा पिकतील त्याचा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. चला व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. हे बघा भरपूर लागलेले तोरणं, तर नक्कीच तुम्हाला एका दिवशी ह्या तोरणं बघायला भेटेल. पिकल्यानंतर आपण खायला जेव्हा ब्लॉग बनवणार तेव्हा तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. तर अशी मस्तपैकी तोरणं मित्रांनो, खूपच भारी तोरणं जेव्हा पिकतील खूप छान लागतात मित्रांनो. तर चला उशीर फार झाला होता त्याच्यामुळं शेळ्या आता घरी आलो घेऊन मित्रांनो आपण. तर असं होतं मित्रांनो आपला आजचा छोटासा ब्लॉग मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपला नक्की कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असेल मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असाच तुमच्या भावाला मित्रांनो सपोर्ट राहू द्या. चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. चला मित्रांनो.